नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण सुख समृद्धीसाठी श्रावण महिन्यात कोणते उपाय करून शिवपरिवाराची कृपा आपण मिळवू शकतो त्याबद्दल जाणून घेणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर मंडळी, श्रावण महिन्यात मनुष्य, निसर्ग व सर्व जीवजंतू यांच्यासाठी आनंदी असतो, कारण की या महिन्यात चारी बाजूला आपल्याला हिरवेगार झाडे व फुले दिसतात. श्रावण महिना भगवान शिव यांना खूप प्रिय आहे. तसेच श्रावण महिन्यातील केलेले उपवास व पूजा अर्चा त्यामुळे आपल्याला तुरंत फळ प्राप्त होऊ शकते. हिंदू धर्मामध्ये श्रावण या महिन्याचे खूप महत्त्व आहे. श्रावण महिन्यात भगवान शिव यांचे सोमवारचे व्रत केल्यास भगवान शिव प्रसन्न होतात व आपल्या भक्तांची मनोकामना लवकर पूर्ण करतात अशी मान्यता आहे. भगवान शिव यांना भोलेनाथ सुद्धा म्हणतात. असे म्हणतात की ते आपल्या भक्तांच्या एका हात हाकेला धावून येतात. भगवान शिव यांची श्रावण महिन्यात पूजा अर्चा व्रत केल्यास सुख समृद्धी आपण प्राप्त करू शकतो. त्याचबरोबर सांसारिक व आध्यात्मिक सुख प्राप्ती आपल्याला होऊ शकते. चला तर मग आता पाहूया की असे कोणते उपाय आहेत ते केले तर आपल्याला सुख समृद्धी प्राप्त होऊ शकते. तर पहिला आहे, श्रावण महिन्यात सोमवार या दिवसाचा ज्यांना शक्य असेल त्यांनी उपवास केला पाहिजे. त्यामुळे आपल्या मनातील चंचलता दूर होईल. त्यामुळे आपल्याला निर्णय घेण्याची क्षमता आपली वाढू शकते. त्याचबरोबर अशुभ ग्रह व नक्षत्रांचा प्रभावसुद्धा दूर होतो अशी मान्यता आहे. तसेच कठीण काळातसुद्धा आपण परिस्थितीशी सामना करू शकतो. भगवान शिव प्रसन्न होऊन आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळू शकतो. दुसरा आहे, भगवान शिवाची पूजा केल्याने नेहमीच शुभ फळ मिळत असले तरी श्रावण महिन्यात भगवान शिवाची पूजा करणे आणि शिवलिंगावर दूध अर्पण करणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. श्रावणात लो रोज शिवलिंगावर दूध अर्पण केल्यास शिवपरिवाराचा आशीर्वाद आपल्याला मिळू शकतो. मनाचा कारक ग्रह चंद्र हा भगवान शंकराच्या मस्तकावर विराजमान असल्यामुळे तुमचे मनही मजबूत होते. श्रावणात दररोज शिवलिंगावर दूध अर्पण केल्याने कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होऊन मनाची अस्वस्थता दूर होते अशी मान्यता आहे. तसेच भगवान शंकराला केशर मिश्रित खीर अर्पण करावी. असे केल्याने नोकरी आणि व्यवसायात लाभ आपल्याला मिळू शकतो अशी मान्यता आहे. तिसरा आहे, श्रावण महिन्यात रोज महामृत्युंजय मंत्राचा जाप केल्याने आपले आरोग्य सुधारते. शास्त्रामध्ये स्वस्थ शरीर हेच संपन्नतेचे प्रतीक आहे. आपले आरोग्य चांगले असेल तर आपल्याला आपल्या जीवनात सफलता मिळू शकते. म्हणूनच श्रावण महिन्यात रोज महामृत्युंजय मंत्र म्हणावा. तसेच मंत्र जाप केल्याने आपले मानसिक आरोग्यसुद्धा चांगले राहते अशी मान्यता आहे.
तसेच भगवान शिव यांना भांग, धतुरा व बेलपत्र म्हणजेच बेलाची पाने अर् अर्पित करणे शुभ मानले जाते. जर श्रावण सोमवारी या वस्तू शिवालयामध्ये जाऊन अर्पित केल्यास भोलेनाथ यांचा आशीर्वाद आपल्याला मिळू शकतो व जीवनात धनधान्याची कमतरता आपल्याला होत नाही व जीवनातील सर्व बाधा व अडचणी निघून जाऊन आपल्याला सुख समृद्धी प्राप्त होऊ शकते. तसेच भगवान शिव यांची कृपा मिळण्यासाठी खाण्यापिण्यावर विशेष लक्ष ठेवावे. या महिन्यात आपल्याला मांस, मासे, दारू व त्याचबरोबर तामसी भोजन करणे टाळावे. तसेच जर तुम्हाला सतत पैशाची चणचण भासत असेल तर शिवपार्वतीची मनोभावे पूजा करून त्यांना केशर टाकून दुधाचा खिरीचा नैवेद्य दाखवावा. या उपायाने भगवान शिव प्रसन्न होतात. त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या अडचणीही बऱ्याच अंशी कमी होतात अशी मान्यता आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.